7/8/2024चे बाजारभाव पाहूया. कलिंगड 8 ते 10 रुपये, बटाटा 25 ते 30 रुपये, भेंडी 35 ते 40 रुपये, गवार 80 ते 90 रुपये, टोमॅटो 17 ते 20 रुपये, वाटाणा 80 ते 90 रुपये, घेवडा 45 ते 50 रुपये, दोडका 40 ते 50 रुपये, मिरची 35 ते 40 रुपये, भोपळा 15 ते 20 रुपये, काकडी 15 ते 20 रुपये, कारले 30 ते 45 रुपये, डांगर 6 ते 8 रुपये, फ्लावर 7 ते 15 रुपये, कोबी 15 ते 20 रुपये, वांगे 40 ते 55 रुपये, ढोबळी 25 ते 30 रुपये, तोंडली 40 ते 45 रुपये, बीट 13 ते 15 रुपये, शेवगा 55 ते 60 रुपये, घोसाळी 25 ते 35 रुपये, कोथिंबीर 6 ते 8 रुपये जोडी, मेथी 8 ते 10 रुपये जोडी, शेपू 6 ते 8 रुपये जोडी, बीन्स 55 ते 60 रुपये, स्वीटकॉर्न 15 ते 18 रुपये, पपई 20 ते 35 रुपये, लिंबू 50 ते 60 रुपये, भुईमुग शेंग 60 ते 65 रुपये, ड्रॅगन फ्रूट 90 ते 110 रुपये, कढीपत्ता 20 ते 30 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.